आपलं कामकाज आहे आज स्थगन नाही आहे मला माहिती आहे नियमाप्रमाणे आपण बिलकुल ती आपली पत्रिका तशीच आहे पण राज्यामध्ये ज्या परभणी आणि बीडमध्ये झालेल्या घटना या खऱ्या अर्थानं सरकार आल्यानंतर घडलेल्या घटना आहेत अध्यक्ष महाराज आणि काल परभणीमधला एक त्याच्यामध्ये आंबेडकरी विचाराची चळवळ लढणारा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडला अध्यक्ष महाराज मला या संदर्भात या संदर्भातल्या सगन प्रस्ताव जे आहेत ते माझ्याकडे आल्या सूचना आलेल्या त्या संदर्भातला निर्णय मी देईन आपण स्वतः माझी विधानसभा अध्यक्ष राहिलेला आहात आपल्याला नियमाची संपूर्ण जाणीव आहे आपण स्वतः आत्ता म्हणाला आहात की हे आज शोक प्रस्ताव असताना घेता येणार नाही त्यामुळे मला वाटतं या विषयाचा मी निर्णय दिल्यानंतर आपण बोलू बसा दाना बसा नाही पण तुम्हाला अध्यक्ष महाराज मी तुम्हाला मदतच केली अध्यक्ष महाराज मला माहिती आहे पण घटना अध्यक्ष महाराज सरकार अस्तित्वात आल्यानंतरच्या घटना अध्यक्ष महाराज आणि आंबेडकरी जनतेमध्ये आणि बीडमध्ये झालेल्या घटनेचं अध्यक्ष महाराज पूर्ण राज्यामध्ये हाकार माजलेला आहे अध्यक्ष महाराज आपण कस्टोडियन आहात आमच्या अध्यक्ष महाराज आणि आपल्या माध्यमातून जो आम्हाला न्याय मिळेल अध्यक्ष महाराज राज्याच्या जनतेला न्याय मिळेल सरकारनी उत्तर द्यायची तयारी दाखवावी अध्यक्ष महाराज मला का माहिती आहे कामकाजाचं मला माहिती आहे पण अध्यक्ष महाराज ही गंभीर बाब आहे आणि गंभीर बाब असल्यामुळे अध्यक्ष महाराज लोकांमध्ये तीव्र चीड परभणीच्या आणि बीडच्या घटनेचे अध्यक्ष महाराज आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महाराज आपण निर्णय द्याल तो आम्हाला मान्य राहील पण सरकारने याच्यातली भूमिका मांडावी अशी आम्हाला सरकारला विनंती आहे अध्यक्ष मोदय सरकारची ना सरकारची ना या आता बसा। या आएका, बसा, आएका, बसा। या संदर्भात संदर्भात ऐकून ऐकून घ्या घ्या सविस्तर चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्षांनी जो दिवस नेमून देतील उद्याचा आज आपला शोक प्रस्ताव असल्यामुळे आपल्या काही प्रथा परंपरा आहेत मात्र अध्यक्षांनी उद्याचा दिवस नेमून दिला तरी आम्हाला हरकत नाही या संदर्भात पूर्ण सविस्तर चर्चा आपण करू दोन्ही घटना अतिशय गंभीर आहेत त्यामुळे निश्चितपणे त्याच्यावर चर्चा करू त्याच्यावर सरकारने काय कारवाई केली ही देखील आपण त्या ठिकाणी बघू आणि विशेषतः परभणीच्या घटनेच्या संदर्भात मला या निमित्ताने सर्वांनाच अपील करायची आहे की संविधानाचा अपमान कोणीच कधीच सहन करणार नाही आणि ज्यांनी तो अपमान केला तो मनोरुग्ण आहे मनोरुग्णांनी अशा प्रकारचा अपमान केल्यावरही कारवाई झालेली आहे तथापि तिथे एक संतापाची लाट आली त्याच्यामध्ये काही गोष्टी झाल्या मला असं वाटतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला हे अपेक्षित आहे की एखादी घटना झाल्यानंतर संवैधानिक अशा पद्धतीनं त्या संदर्भातली प्रतिक्रिया उमटली पाहिजे मात्र आज याच्यावर अधिक बोलण्याचं कारण नाही आहे निश्चितपणे अध्यक्ष मोदय ज्यावेळी वेळ राखून देतील त्यावेळी याच्यावर सविस्तर चर्चा करून त्याच्यावर योग्य उपाययोजना आपण करू आणि मला अपेक्षा आहे की विरोधी पक्ष देखील याचं राजकारण न करता या संदर्भात आपल्याला राज्यात कायदा सुव्यवस्था कशी ठेवता येईल आणि अशा प्रकारच्या घटना कशा घडणार नाही या संदर्भातल्या चांगल्या सूचना विरोधी पक्ष देखील करेल हा मला विश्वास आहे म्हणून आपण जेव्हा नेमून जाल तेव्हा याची कारवाई करता येईल आज अधिवेशन महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करा